नमस्कार सगळ्यांना. पोलीस मित्र आले, राहुल, हे बाकीचे, त्यांच्यासाठी आज बोकड्या ठरलाय. दाखवतो तुम्हाला पुढं. इकडं डोंगरात कापाय गेलाय डोंगरात.
कापायला गेला तिकडे.
इकडे गावाकडं त्यांना गाव दाखवतो, डोंगर दाखवतो आज.
हे मसाला बोकड्याचा.
हा.
इकडे बघ, इकडे दाख.
हे मसाला बसाला आणलाय.
हा मसाला. हा, टमाट, कांदा, लसूण.
चार म्हणून बोकड्या. सध्या खांडायचं काम चालू आहे. आमचा कलेक्टर भाऊराव खाटी काय बा, मस्त खाटू राहिलाय.
मी पण बोलतो.
मीडियम मीडियम कर रे, मस्त. हे डोंगरात बसेल बा. आवरा रे पटापट आवरा. हे आवरा पटापट आवरा. खांडायचं काम चालू आहे. चला, झालं खांडून. संध्याकाळ झाले, कांदा कापू राहिलाय. हे बघ, हे लसूण का टमाटा कांदा चालू आहे. आणि तिकडं, हा, तिकडं चालू आहे.
काढितो आम्ही.
आणि हा युट्यूबवाला इथे हे बघा, हे बघा, हा हे बघा.
लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
हा, शेअर करा.
5 वाजता बोलून संध्याकाळी कमेंट करा.
हा, हे बघा. चालू आहे.
अशीच पार्टी बोलवल.
आमचा हे बघ, कांदा कापणार लय लांबून आणलाय आम्ही. हॉटेलला पण असं कापत नाही कधी. हा, ते बघा, बघत राहतो.
हे बघ, चमचा नाही आहे. हा, हातानेच चालू आहे काम इकडे. आवरा आचारी. हॅलो. इकडं मसाल्याची तयारी चालू आहे. एकच मसाला टाकला बा आचारी. इकडं तेल बिल टाकून मस्त झालंय. चिन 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 तापलंय. आचारी आहे आपलेवाले.
मसाला टाक ना, टाक ना आता.
हा, थांबा थांबा, अजून मसाला टाकू. इकडं भात घातलाय.
बारीक पोरांच्या कधी टाक.
हा, आवरा. हलवा, ही तयारी चालू आहे.
बघा तरी.
मटण घातलंय.
तरी बघा कशी
तरी नाही रे.
मसाला काहीच नाही त्याच्यात.
मसाला टाकलाय.
नाही, मसाला ह्यो असाच टाकलाय आपला.
हा.
भुकट.
आले आले.
खाली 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 येतो.
बघ त्याला आपण. बोल बोल. या आमचा आचे.
बघा.
हा, या मटण.
चालू झाली मटण.
गावठी एकदम प्युअर ओरिजिनल.
ओरिजिनल.
हा.
ओरिजिनल. आचार्य आहे आमचे.
हा.
आमचे आंब्यात झाड आहे.
आंब्याचं झाड आहे.
इकडे डोंगर आहे.
आणि ह्यो फुल डोंगर, फुल डोंगर.
इकडे डोंगर आहे, फुल डोंगर आहे. हे बघा, हे आमचे पाहुणे बसले.
हा.
हा, माळकरी ते काही
खात नाही, काही नाही, फक्त मदत करायला आले ते आम्हाला.
हे फक्त मदत करायला आले.
करायला, अजिबात काही विषय नाही.
हा. हे बघा, वरती पवन चक्क्या वगैरे.
पवन चक्की आहेत वगैरे.
एक नंबर वातावरण आहे.
सगळी फुलांची झाडं आहेत समोर.
फुलांची झाडे हे बघा.
मग
हे बघा, इकडे हरभरा.
हरभरा आहे. चल हरभरा.
हा, हरभरा. हे बघा, हे हरभरा आहे. हे बघा, हे बघा.
सुकलेला आहे थोडा सध्या.
सुकलं, पाणी नाही आता.
पाणी नाही.
आदिवासी भाग आहे ना, त्याच्यामुळं हा पापडीवाल, आमच्याकडं पापडीवाल म्हणता याला.
बोकड आहे तो, एवढं लवकर नाही शिजत. पहा बरं, शिजला का? झालाय का? ट्राय कर. इकडे जेवण चालू आहे पा. पाहुणे जेवले ना?
मग.
जेवण.